नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकु हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की कृष्णा पूजेची तयारी करत असते. माधव तिला आवाज देतो, धाकल्या मालकीनबाई. तेव्हा कृष्णा म्हणत असते की तुम्ही मला धाकल्या मालकीनबाई म्हणू नका, कृष्णा म्हणा. तेव्हा माधव म्हणत असतो की तुम्हाला मान तर द्यायलाच पाहिजे. कृष्णा म्हणते आता मी काय बोलणार. मग कृष्णा विचारते की मला का थांबवलं. तेव्हा माधव म्हणत असतो की तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तुम्हाला ज्या माणसाने मदत केली तो माणूस आपल्या घरातलाच आहे. कृष्णा विचारत असते की तुम्ही कशाबद्दल बोलत आहात. तेव्हा माधव सांगत असतो की साडीच्या बिलाबद्दल. ते बिल तुमच्यापर्यंत या घरातल्या माणसानेच पोचवलं आहे आणि तुम्हाला कळू नये म्हणून ते तुमच्यासमोर आले नाही. म्या तुमच्या खोलीतलं बोलणं ऐकलं. तुम्ही दुष्यंत सरकारांना म्हणालात ना, मी जे काय आहे ते मी हुडकून काढलं, तसं नाही. तेव्हा कृष्णा म्हणत असते म्हणजे दुष्यंत सरकार. तेव्हा माधव म्हणतो व्हय मी येतो असं म्हणतो तिथून निघतो. तर इकडे बाळजाबाई जयकांतला आतमध्ये घेऊन येते आणि त्याच्या जोरात कानाखाली मारते आणि त्याला म्हणत असते की तुला सांगितलं होतं ना, चोरी केल्यानंतर ती साडी जाळून टाकायची, एक काम बी धड करता येत नाही, बापलेक सगळे सारखेच आहेत, निघून जा माझ्या तोंडासमोरून असं म्हणून ती त्याला हाकलून देते. बाळजाबाई म्हणत असते की भाऊजी जे झालं ते अजिबात चांगलं नाही झालं. भाऊजी तुम्ही तुमच्या लेकाला पाठीशी घालू नका. चांगली संधी चालून आली होती त्या भिकारड्या कृष्णाला घराबाहेर काढायची. जर हकलून दिला असतं तर आज ही नौबतच आली नसती. जयकांतचे बाबा म्हणत असतात ते अडाणी कृष्णा एवढी आपल्याला वरचढ चढल असं वाटलं नव्हतं. बाळजाबाई खूप चिडते. ती म्हणत असते की दलपत भाऊजी तुम्हाला काय म्हणायचं, माझं प्लॅनिंग चुकीचं आहे. दलपत म्हणत असतो की नाही नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं, कृष्णा आपल्याला वरचढ चढली. बाळजाबाई म्हणत असते की एक प्लॅन फसला म्हणून काय झालं, ही बाळजाबाई शांत बसणार नाही, मी दुसरा प्लॅन करीन आणि तो जर प्लॅन फसला तर मी तुमच्या लेकाला रस्त्यावर बी फिरू द्यायची नाही. तुम्हाला कळलं असेल आम्हाला काय बोलायचं ते, असं जोरात म्हणून बाई दलपतला बाहेर काढते. तर इकडे दुष्यंत पाणी पित असतो. कृष्णा तिथे येते आणि जोरात दुष्यंत सरकार अशी ओरडते. दुष्यंतला ठसका लागतो. कृष्णा दुष्यंतच्या पाठीवर चोळते. दुष्यंत म्हणत असतो की ठीक आहे. दुष्यंत म्हणत असतो की किती जोरात ओरडतेस ग, मला ठसका लागला होता, जीव बीव गेला असता तर. कृष्णा म्हणत असते की काय बी काय बोलायलास. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की तू ओरडलीसच तेवढी जोरात आणि तू का ओरडतीयस. कृष्णा दुष्यंतला चहा देते. दुष्यंत नको म्हणतो. मग कृष्णा म्हणत असते की ठीक आहे मग मी पितो. मग दुष्यंत म्हणतो की आणलायस तर दे आता. दुष्यंत चहा पित असतो. कृष्णा त्याच्या शेजारी येऊन बसते आणि म्हणत असते की भुंगट पाहुणा thank you बरं का.
दुष्यंत म्हणत असतो की प्रयत्न चांगला आहे मॅनर शिकण्याचा, पण तू चहा घेऊन आलीस ना, मग thank you मी म्हणणार. कृष्णा म्हणत असते की माझं thank you म्हणण्याचं कारण वेगळं आहे. ती पावती, ते बिल, ती चिठ्ठी तुम्ही पोचवलीत ना माझ्यापर्यंत. तेव्हा दुष्यंतला आठवत असतं की ती मुलगी माझ्यापर्यंत आली आणि तिने मला विचारलं, मग मी तिला चिठ्ठी दिली, मग तिने ती चिठ्ठी कृष्णाला दिली. दुष्यंत म्हणत असतो की काही काही तुला कोण सांगतं? तेव्हा कृष्णा म्हणत असते की माझं मला आपलं वाटलं. दुष्यंत म्हणत असतो तुला काहीही वाटेल, मी नाही मदत केली तुझी. दुष्यंत म्हणत असतो की मुळात मी का करू, मी तुझी हेल्प का करू, मुळात तू माझ्यासाठी इम्पॉर्टंटच नाही आहेस. तेव्हा कृष्णा म्हणत असते की असं व्हय, मग हेच माझ्या डोळ्यात बघून सांगा. दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. कृष्णा म्हणत असते की काहीतरी मनात आहे पण ते ओठावर येत नाहीये. दुष्यंत म्हणत असतो की काहीतरी काय बोलतीयस, मनात ओठांवर असं काही नाहीये. दुष्यंत म्हणत असतो की मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये असं म्हणतो, तिथून निघून जातो. कृष्णा स्वतःशीच म्हणत असते की भुंगट पाहुणं खोटं बोललं तरी तुमचे डोळे खोटं बोलत नाही हे मात्र खरं आहे. तुम्हीच मला मदत केली हे मला ठाव आहे. Thank you thank you पाहुणं. रात्र झालेली असते, सगळेजण आवरून खाली आलेले असतात. कृष्णा भक्ती फटाके वाजवत असतात. कृष्णा दुष्यंतला म्हणत असते की तुम्ही पण वाजवा की. दुष्यंत म्हणत असतो की नाही, मला नाही आवडत, तुम्ही वाजवा की, मी तुम्हाला मला काही बोलतोय का? भक्ती म्हणत असते की एकतरी पाऊस लावा की. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की तुम्हाला एकदा नाही सांगितलेलं कळत नाही का तुम्हा दोघींना? कृष्णा एक सुरसुरी लावते आणि दुष्यंतच्या हातात देते. मग दुष्यंत पावसाळा लावतो. तरी ते जयकांत मनाशी म्हणत असतो की ही फु ही फुलबाजी चुकीच्या गाड्याच्या हातात गेली. या गाड्याला साधी फुलबाजी पेटवता येईना. ही माझ्या हातात गावली असती तर हिला गारगार फिरवलं असतं. कृष्णे, तुला आज गठ्ठ मिठीत घ्यावंसं वाटतंय, काहीतरी दिमाग लावावं लागेल. तिथे असलेल्या फटाकड्यांकडे जातं. तेव्हा जयकांत म्हणत असतो की एक चिंगारी आहे, तुझ्या साडीला आग लागणार, मग ती आग विझवण्यासाठी मी अति प्रचंड वेगाने धावून येणार आणि ती आग विझवण्यासाठी तुला घट्ट मिठीत घेणार. तुला बघ कसं एकदम जवळ घेतो बघ, एकदम जवळ. जयकांत फटाकड्यांची माळ घेतो आणि ती पेटून कृष्णाच्या साडीजवळ फेकून देतो. ती माळ वाजते आणि कृष्णाच्या साडीला आग लागते. दुष्यंत ती आग हाताने विझवतो. दुष्यंतचे हात भाजतात. बाळजाबाई धावून येते आणि म्हणत असते की दुष्यंत तुला किती लागलं? कृष्णा पण म्हणत असते की अहो दुष्यंत सरकार तुम्हाला किती लागलं, तुम्ही इकडे या की स्वतःच्या हाताने साडी विझवायची काय गरज होती, हात किती भाजला, असं म्हणून ती दुष्यंतच्या हातावर पाणी घालते. दुष्यंत तिच्याकडे पाहत असतो. सगळेजण कृष्णाकडे पाहत असतात. कृष्णा दुष्यंतच्या हातावर फुंकर मारत असते. तेवढ्यात भक्ती आतमधून मलम घेऊन येते. ती म्हणत असते की कृष्णे दाजींच्या हातावर ही मलम लाव, म्हणजे त्यांना चांगलं वाटेल. कृष्णा दुष्यंतला ओरडत असते. ती म्हणत असते की कुणी सांगितलं होतं असं करायला, तुम्हाला काय झालं असतं म्हणजे.
कृष्णाची ही काळजी दुष्यंतला दिसत असते. कृष्णा दुष्यंतला मलम लावते. कृष्णाचं दुष्यंतवरचं प्रेम पाहून आढळरावांना खूप आनंद होत असतो. तर बाळजाबाईंचा प्लॅन तर बाळजाबाईंचा चेहरा पार पडलेला असतो आणि जयकांतचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तर थोड्या वेळाने बाळजाबाई विचार करत असते. तिला सारखं हेच आठवत असतं की कृष्णाच्या साडीला आग लागली होती, दुष्यंतने ती लगेच विझवली आणि कृष्णा त्याची किती काळजी घेत होती. बाळजाबाईने दलपत आणि जयकांतला बोलावून घेतलेलं असतं. ते तिथे येतात. जयकांत म्हणत असतो की काकी साहेब, तुम्हाला खरं सांगू का, ती कृष्णा माझ्या डोक्यातच गेली होती. सायंकाळी तुम्ही माझ्या कानाखाली लावली होती म्हणून म्हटलं लावून देऊया फटाक्यांची माळ. बाळजाबाई म्हणत असते की अरे जयकांत, थोडी तरी अक्कल वापरायची ना, असे छोटे छोटे घाव द्यायचे नसतात. दलपत म्हणत असतो की बाळजाबाई, ती मुलगी आता डोईजोड व्हायला लागली, तिचं कायमचा निकाल लावून टाका की. तेव्हा बाळजाबाई म्हणत असते की निकाल तर तिचा लावायचाच आहे. एक दिवस डोसक्यावरनं काढून नाही जमिनीवर आपटली ना तर नाव नाही लावणार बाळजाबाई. तर इकडे भक्ती स्वयंपाकाची तयारी करत असते. कृष्णा तिथे येते. कृष्णा गरम गरम कुकरला हात लावते. तेव्हा भक्ती म्हणत असते की दोघं पण येडे आहात, कुकरचा गॅस आताच बंद केलाय, वाफ तरी जाऊ दे की. कृष्णा म्हणत असते की भावा, जर दुष्यंत सरकाराने ती बिलेची पावती आणून दिली नसती तर मी आज निर्दोष सुटलेच नसते. आमच्या दोघांमध्ये मजबुरीचं नातं असलं तरी ते कायम माझी मदत करतात. भक्ती म्हणत असते की हे मात्र खरं आहे, तू जेव्हा जेव्हा संकटात सापडलीस तेव्हा तेव्हा दाजी धावून आलेच आहेत. दाजी म्हणजे देव माणूस आहे. भक्ती म्हणत असते की तू त्यांचे नीट आभार मानलेस का? तेव्हा कृष्णा म्हणत असते की वय, मी जेव्हा देवळात गेलो होतो तेव्हा देवीला दागिने घातले, मग मी त्यांचे पाय पडले. तेव्हा कृष् भक्ती म्हणत असते की फक्त एवढंच? कृष्णा म्हणत असते की मी काय करू आता? तेव्हा भक्ती तिला सांगत असते की शहरात आभार मानण्याची पद्धत वेगळी आहे, ते आभार मानण्यासोबत गिफ्ट बी देतात. तेव्हा कृष्णा म्हणत असते की म्या त्यांना काय गिफ्ट देणार? भक्ती म्हणत असते की काहीतरी विचार कर. कृष्णा विचार करत असते, तेवढ्यात तिचं गरम पातेल्याला हात लागतो. भक्ती तिचा हात हातात घेते आणि म्हणते काय करायलीस, गरम आहे ते. कृष्णा म्हणत असते की माझं गरम पातेल्याला हात लागला तर मला कसं झालं, दुष्यंत सरकारने तर आगीत हात घातला, त्यांना कसं वाटत असेल, त्यांना किती त्रास होत असेल. भक्ती म्हणत असते की तुम्ही एकमेकांत एकमेकांना भेटल्यापासून काहीतरी पीडा लागली आहे आणि ह्या सगळ्या नादात आपण एक गोष्ट विसरलो. मी म्हणाले नव्हते का तू चोरीतून मुक्त झाली की मी पाच कुमारिकांना जेवू घालीन म्हणून. तुझी निर्दोष सुटका झाली, पण मी नवस फेडायचं विसरलो. कृष्णे देवी आईला असं तात्काळ तात्काळ ठेवायला नको पाहिजे, ठेवायला नाही पाहिजे. आपण लवकरात लवकर हा नवस फेडून टाकू.
कृष्णा म्हणत असते की वय ह्या गोष्टी येळीच व्हायला पाहिजे. तेव्हा भक्ती म्हणत असते की हे बाळजाबाईंच्या कानावर घालायला पाहिजे. तेव्हा कृष्णा म्हणत असते की बाळजाबाई यासाठी नाही नाही म्हणणार, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. तेवढ्यात बाळजाबाई तिथे येते आणि म्हणते की कोण नाही म्हणणार नाही. बाळजाबाई विचारत असते की तुम्हा दोघींमध्ये काय काय शिजतंय? तेव्हा दोघीही बाळजाबाईंकडे पाहत असतात. तेव्हा बाळजाबाई म्हणत असते तुमच्या दोघींमध्ये काय शिजतं हे नाही विचारलं, गॅसवर काय शिजतं हे विचारलं. तेव्हा भक्ती विचारते की तुम्हाला काय हवं होतं का? तेव्हा बाळजा म्हणते बाळजाबाई म्हणते की नाही, तुमच्या दोघींचा आवाज ऐकला म्हणून म्हटलं बघावं काय चाललंय. बाळजाबाई तिथून निघत असते. तेव्हा कृष्णा त्यांना आवाज देते. भक्तीने नवस केला होता की माझी या चोरीतून निर्दोष सुटका झाल्यानंतर ती पाच पाच कुमारिकांना जेवू घालायचं असं बोलली होती आणि नवस वेळेवर पूर्ण केलं तर बरं असतं, म्हणून आम्ही उद्या हा कुमारिकेंचा कार्यक्रम आटपून घेऊया का? बाळजाबाई म्हणत असते की चांगलं आहे की भक्तीच्या मनाला वाटलं म्हणून तिने नवस केला आणि तुझ्या मनाला वाटलं म्हणून भक्तीचा नवस फेडायचा, चांगलं आहे की भारीच आहे. ते दोघीही एकमेकींकडे पाहत असतात. बाळजाबाई म्हणत असते की एकमेकींकडे काय पाहताय? तुम्हाला मनातून काय काय सुचतं नाही का? तुमच्या दोघींचं खूप मोठं मन आहे. बाळजाबाई म्हणते करा करा समद करा असं म्हणून तिला एक फोन येतो आणि ती तिथून निघते. कृष्णा म्हणत असते की मी म्हणालो होतं ना बाळजाबाई नाही नाही म्हणणार, आता फक्त दुष्यंत सरकारच्या कानावर घालायला पाहिजे. तेव्हा भक्ती म्हणत असते की ते काही नाही म्हणणार होय. भक्ती म्हणत असते की आज पावतर दाजीने तुझ्यासाठी खूप काही केलं आहे, ते तुला नाही नाही म्हणणार. तर इकडे दुष्यंत हाताला मलम लावत असतो. दुष्यंत म्हणत असतो की आग विझवताना काही नाही वाटलं, आता नुसते हाताची आगाग होतीये. तेवढ्यात तिथे कृष्णा येते. कृष्णाने जेवणाचं ताट आणलेलं असतं. दुष्यंत म्हणत असतो की हे काय घेऊन आलीस? तेव्हा कृष्णा म्हणत असते की जेवणाचं ताट आहे, जेवून घ्या. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की मला भूक नाही. मग कृष्णा म्हणत असते की कुठं गेली? मग तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की तुला आता मजाक सुचायला लागलंय का? दुष्यंत म्हणतो मला भूक नाही आणि माझ्या हाताला भाजलंय, मी क्रीम लावतोय, दिसत नाही का? कृष्णा म्हणत असते की एवढंच ना. कृष्णा म्हणत असते की मी तुम्हासनी भरवतो. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की नाही नाही, तू ताट घेऊन जा, मला जेवायचंच नाहीये. कृष्णा म्हणत असते की तुम्ही जेवला नाही तर मला झोप येणार नाही. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की काहीतरी काय बोलतीयस, माझ्या न जेवण्याचा आणि तुझ्या झोप नाही येण्याचा काय संबंध आहे? तेव्हा कृष्णा म्हणत असते की तुम्ही नाही जेवला तर मी सुद्धा जेवणार नाही, मग मला झोप येणार नाही. कृष्णा दुष्यंतला भरवायला सुरुवात करते आणि आपला आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की मैनावती बाळजाबाईला म्हणत असते की तुमच्या सुनानं कुणालाही न सांगता कार्यक्रमाचा घाट घातलाय. तर इकडे कृष्णाने मातीची भावला भावली बनवलेली असतात. कृष्णा म्हणत असते की ही मी आहे आणि हे दुष्यंत सरकार, मी त्यांना ही भावला भावली देऊन thank you म्हणणार आहे. ती त्या मातीच्या भावल्या वाळायला ठेवते आणि दुष्यंत त्याच्यावरच गाडी घालतो. दुष्यंत म्हणत असतो की सॉरी सॉरी. कृष्णा म्हणत असते की तुमच्या सॉरीने हे भावला भावली पुन्हा बनणार आहे का? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की मी तुझी मदत करतो.